आता आपण बघणार आहोत बाही मेजरमेंट. इथे मी पॉइंट्स दिले आहेत ते मी तुम्हाला आता एक्सप्लेन करते. इथे बघा, ए एल बंद भाग बाही उंची अधिक दोन इंच. इथे बाही उंची आहे चार, त्यामध्ये मी दोन इंच ॲड केलं तर टोटल पूर्ण उंची मिळते आपल्याला सहा इंच. तर ए आणि एलचं माप मिळालं आपल्याला सहा इंच. ठीक आहे, आता आपल्याला बघायचं आहे ए सीचं माप. आता इथे ए सीचं माप छातीच्या मापानुसार घ्यायचं असतं. इथे छाती आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, त्यामध्ये मी एक इंच ॲड केलं तर ए सीचं टोटल पूर्ण माप मिळालं दहा इंच. तर आता इथे बघा, ए एल हे जे माप आहे ना ते आपल्याला सी आणि एनच्या इथे घ्यायचं आहे आणि ए आणि सीचं माप आहे ना ते आपल्याला एल एनच्या इथे घ्यायचं आहे आणि हा बॉक्स आपल्याला असा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हात शिलाईची मार्जिन सोडायची आहे. तर इथे बघा, एल आय दोन इंच, एन के दोन इंच आणि आय आणि के ही लाईन आपल्याला अशी सरळ जोडून घ्यायची. आता आपल्याला बघायचं आहे दंडघेर. आय जे दंडघेराचे निम्मे माप दोन इंच. इथे दंडघेर आहे बारा, त्याच्या निम्मे येतात सहा, त्यामध्ये मी दोन इंच ॲड केलं तर आय आणि जेचं माप मिळालं आठ इंच. ठीक आहे, आता आपल्याला एल आणि एम बघायचं आहे. इथे दंडघेर आहे सहा, त्यामध्ये मी सव्वा दोन इंच ॲड केलं तर एल एमचं माप मिळालं सव्वा आठ इंच आणि ही लाईन आपण जे आणि एम असा क्रॉस जोडून घ्यायचा आहे. तर आता बघूया आपण मुंडाखोलीचं माप सी आणि डी. मुंडाखोली ही आपल्याला छातीच्या मापानुसार घ्यायची असते. इथे मी तुम्हाला चार्ट दिलाय, तिथे तुम्ही बघू शकता छातीच्या मापानुसार मुंडाखोलीचं माप येतं तीन इंच. ठीक आहे, तर सी आणि डीचं माप घेतलं आपण तीन इंच. नंतर इथे जो आहे ना डी, तिथून आपल्याला समोरच्या साईडला टेप लावायचे आणि इथून इथे एक इंचावर मार्क करायचा आहे. ठीक आहे, आणि हा डी आणि हा जे आपल्याला असा क्रॉस जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर यानंतर आपल्याला ए बीच्या इथे दीड इंचावर मार्क करायचा आहे आणि हा बी आणि ई सरळ असा जोडून घ्यायचा आहे. तर आपल्याला बी आणि ईचा सेंटर काढायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे जी. त्यानंतर आपल्याला जी पासून वरच्या साईडला अर्ध्या इंचावर मार्क करायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे एच. आणि जी पासून खालच्या साईडला पाव इंचावर मार्क करायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे एफ. नंतर बी एच ई हे असं कर्व शेपमध्ये जोडून घ्यायचे. यानंतर आपल्याला खालच्या साईडने सुद्धा हा असा कर्व शेप जोडून घ्यायचा आहे.
आणि अशा प्रकारे आपण बाहीचं मेजरमेंट घेत असतो.